आयुर्वेदिक औषधात अनेक प्रकारच्या वनस्पती वापरल्या जातात. मला वाटतं हे बऱ्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे. सोशल मीडियावर पसरणाऱ्या किंवा टी व्हीवर दिसणाऱ्या जाहिरातींमधून हा प्रचार अगदी प्रामाणिकपणे केला गेलेला आहे. हिरव्यागार कडुनिंबाची पानं, गोल गरगरीत तुकतुकीत आवळे, दालचिनीसारख्या दिसणाऱ्या गोल गुंडाळलेल्या वनस्पतींची सालं आणि एक खलबत्ता दिसला की कोणीही ओळखतं की हे औषध आयुर्वेदिक आहे. पण खरंच एवढंच असतं काय हो आयुर्वेदिक औषधात? म्हणजे हे सगळं असतंच, पण यापेक्षाही भरपूर काही असतं. चला आज याविषयीच माहिती घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि Swaroop Ayurved या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी आयुर्वेदाचार्य असून गेली पंधरा वर्ष आयुर्वेद चिकित्सक म्हणून काम करत आहे. आयुर्वेद, आरोग्य, आहार याविषयी माहिती करून घेऊन जर आरोग्यसंपन्न आयुष्य जगायची तुमची इच्छा असेल तर Swaroop Ayurved या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि या चॅनलवरचे व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. आयुर्वेदिक औषधांमध्ये एक महत्त्वाचा घटक असतो वनस्पती. त्यातच काही ताज्या वनस्पतीच वापराव्या लागतात, काही सुकवून त्यांची भरड म्हणजे चूर्ण करून पावडरी करून वापरता येतात. ताज्या वनस्पतींचा रस औषध करताना इतर औषधी घटकात मुरवणं, ज्याला भावना देणं म्हणतात, त्या प्रकारेही वापरला जातो. ताज्या वनस्पतींचा रस अर्क काढून किंवा काढा करून रस करून आसव अरिष्ट या रूपात सुद्धा प्रिझर्व्ह केला जातो. वनस्पतींचा गाभा म्हणजे खोड, मूळ, साल, कोवळे अंकुर, वनस्पतींचा चीक, फळं, फुलं, काही वनस्पतींचे काटे हे पण औषधात वापरले जातात. काही वनस्पती तर वेगळ्या प्रकारे जाळून त्यांची राख क्षार रूपात औषधांसाठी वापरली जाते. आता यातल्या कुठल्या वनस्पतीचा भाग औषधी आहे तो ओळखायचा, तोच नेमका भाग औषधात घ्यायचा, ह्याच्यासाठी कसब लागतं. वनस्पतींपासून जशी औषधं मिळतात तसे काही निसर्गातल्या इतर सजीव प्राण्यांकडूनही औषधी द्रव्य मिळवलं जातं. गाईचं, म्हशीचं, शेळीचं, मेंढीचं दूध, काही प्राण्यांचे दात, काही प्राण्यांचे शिंग ज्याला शृंग म्हणतात याचाही समावेश होतो. मधमाशांकडून मिळणारं मध औषधात वापरतात हे आपल्याला माहितीच आहे, पण मेणाचा सुद्धा औषधात वापर होतो. समुद्री जीवांकडून मिळणारे शंख, शिंपले, प्रवाळ, मोती, गांडुळापासून मिळणारं भूनाग सत्व, मोरपिसांपासून मिळणारं मयूरपिच्छामशी हे पण सगळं सगळं आयुर्वेदिक औषधात वापरलं जातं. जमिनीतून मिळणारं आणि समुद्रात मिळणारं अशा दोन्ही प्रकारची लवण म्हणजे मीठ आयुर्वेदिक औषधांमध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडतात. काही प्राण्यांचे अस्थी म्हणजे हाडं, काही प्राण्यांचे कवच, काही प्राण्यांची अंडी, काही अंड्यांची टरफलं याचाही ठराविक औषधात वापर होतो. आयुर्वेदिक औषधांचा आत्मा मानला जातो तो म्हणजे रसकल्प, म्हणजे पारागंधक यापासून बनवली जाणारी औषधं. फक्त पारागंधकच नव्हे तर अभ्रक ज्याला मायका म्हणतात, माक्षिक जे कॉपर आणि लोह असणारं उत्तम द्रव्य आहे याचा आयुर्वेदिक औषधात विशेष वापर आढळतो.
सुवर्णरौप्य म्हणजे सोनं, चांदी, तांबे, लोह म्हणजे लोखंड यापासून पितळ, जस्त अशा धातूंचा आयुर्वेदिक औषधात पद्धतशीरपणे आणि सर्व नियम तंतोतंत काटेकोरपणे पाळून वापर केला जातो. साध्या चुन्याचा जसा आयुर्वेदात वापर आहे तसा अगदी पाचूपासून पुष्कराज एवढंच कशाला हिऱ्याचा सुद्धा आयुर्वेदिक औषधात वापर होतो. फक्त हे सर्व metals म्हणजे धातू किंवा इतर भूगर्भात जमिनीत मिळणारे खनिज पदार्थ यांची स्वच्छता करून त्यात भेसळ नाही याची खात्री करून त्यांच्या गुणवत्तेच्या परीक्षा सगळ्या घेऊन त्यांचा औषधात वापर करण्यासाठी त्यांची योग्यता ठरवली जाते. या सगळ्यांवर शोधन करून म्हणजे त्यांचं शुद्धीकरण करून मारण म्हणजे योग्य पद्धतीनं त्यांचं भस्म केलं जातं. अमृतीकरण म्हणजे त्यांचं शरीरात व्यवस्थित शोषण सोपं व्हावं यासाठी काही प्रक्रिया केल्या जातात आणि हे सगळं करून आयुर्वेदिक दृष्टीने ते योग्य प्रकारे भस्म तयार झालेलं आहे की नाही हे बघितलं जातं. याशिवायही आयुर्वेदिक फार्मॅकॉलॉजीच्या काही ठरलेल्या टेस्ट करून मगच हे सगळं औषधात वापरलं जातं. आता हे सगळं ऐकल्यावर तुमच्या लक्षात आलंच असेल की आयुर्वेदानं कोणाकोणाला सामावून घेतलंय ते आणि आपण जे आयुर्वेदिक औषध घेतोय त्यात काय आहे ते. कौशिक नावाचा दगड, दगड फोडून बाहेर पडणारा रस ज्याला शिलाजीत म्हणतात, गैरिक नावाची माती, अशा साध्या सोप्या गोष्टींपासून हिऱ्या मोत्यांचा आयुर्वेदात औषधांमध्ये वापर केला जातो. पण आयुर्वेदिक म्हणजे सगळे घटक एकत्र करून केलेली भेळ किंवा रगडा अजिबात नाही. अगदी छानपैकी ठरवून कण कण घटकाचा विचार करून पद्धतशीरपणे तयार केली जाणारी राजेशाही थाटातलं ते एक पक्वान्न आहे. तर अशा पद्धतीनं तयार केलेल्या आयुर्वेदिक औषधांचा वापर करूया, आयुर्वेद अधिक समजून घेऊया, स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. पुन्हा भेटूया. धन्यवाद.